नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भरधाव वेगात अमोरासमोर मोटरसायकलची धडक, दोघांचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. कळमेश्वर धापेवाडा येथे दुचाकी मोटरसायकलची अमोरासमोर धडक लागल्याने दोघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी झाले. दिनांक 5 डिसेंबर 24 रोजी गुरुवारला सायंकाळी 9 वाजता मोटरसायकलची अमोरासमोर धडक झाल्याने व दोघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. तर मृत्युकांचे नाव राजेश विनायक लोबेकर, वय 29 वर्ष, तेलेपाठर, सौंसर, मध्य प्रदेश, गाडी क्रमांक MP 28 ZA 7613 आणि मृत्युकांचे मयूर नामदेव शेटे, वय अंदाजे 30 वर्षे, रहिवासी धापेवाडा, गाडी क्रमांक MH 14 HT 9214 या गाड्याची धडक झाली. विक्की शेटे हा गंभीर जखमी, त्यांना लगेच लोकांनी शासकीय रुग्णालय धापेवाडा येथे नेण्यात आले होते. त्याला डोक्याला मार असून nagpurच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आले आहे. ठाणेदार उमेशजी पाटील, पोलीस स्टेशन हे पुढील तपास करीत आहे. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.